ह्याला सर्व माहिती आहे, कारण काही लोक नेहमी येत असतात इकडे, त्याच्यामुळे ह्याला सगळं माहिती आहे. छान आहे. आणि इथे शेल्टर आहे आणि ना त्याला असं पेंटिंग करून आहे ना, त्यांना एकदम जिवंत असं पेंटिंग केलं, म्हणजे जिवंत झाल्या त्या. इथे आपण साई मंदिर आहे, इथे साईबाबांचं मंदिर आहे, त्या मंदिरात आलो आहे.
महाराज.
चला तर आता मला लांबूनच दर्शन घेऊया. तर मंडळी, हा कालचाच व्लॉग आहे, मी कंटिन्यू केला. काल मोठा होईल म्हणून मी तिथेच व्हिडिओ संपवलेला आणि तुम्हाला बोली जाता आता मला रुद्राश्रम आहे मध्ये, तर ते रुद्राश्रम तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. मग रुद्राश्रम आहे ते तुम्हाला दाखव, म्हणजे मी तिथे जाणार आहे असं मी कालच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं ना, तर तिथे मी आली आहे. चला तर आता बघूया आपण. हां, परिवार care for senior citizen हां,
old age home. मथान.
असं हे आश्रम आहे, रुद्राश्रम आहे, रुद्राश्रम. तर चला आता आपण आतमध्ये बघूया. कावळे दादा पण बसले त्याच्यावरती, तर बघूया आपण आतमध्ये काय काय आहे. तर हा गेट आहे आणि या काय येऊ का, हा गेट आहे आणि ह्याच्यामध्ये खूप सुंदर असा परिसर आहे. खूप छान केलं आहे त्याने डेव्हलप, म्हणजे आता सुरू केलं आहे ना मॅडम तुम्ही हे. मी आपला विषय तर छान अशी सुंदर अशी झाडं लावली आहेत त्यांनी, बघू शकता. आणि चिऊ काऊला पाणी ठेवलं आहे, त्यामुळे त्याच्यामुळे तर मला खूप आनंद होतो पहिली गोष्ट. आणि डेव्हलप छान केलं आहे, बघू शकता. आणि स्पेशली म्हणजे त्यांनी ना हे ड्रॉइंग केलं आणि ते मला खूप आवडलं आहे. म्हणजे आपले टाकाऊ टिकाऊ फुटलेल्या कुंड्या वगैरे असतात ना, त्याला असं पेंटिंग करून आहे ना, त्यांना एकदम जिवंत असं पेंटिंग केलं, म्हणजे जिवंत झाल्या त्या. मीटिंग चालू आहे वाटतं, बघू शकता सुंदर अशा कुंड्या आहेत आणि वरती पण असं आहे वरती जायला. आणि हे झाड बघा, म्हणजे फुलं किती बहरलेली आहेत, एवढा सुंदर पिंक पिंक वाटतोय. आणि इथे जरा मी थोडासा फोटो काढून घेते, फोटोशूट. इथे ना मी एक जास्वंदीचं ना झाड बघितलं होतं. पिशवी राहिली तिकडे शिडीवर आहे बघ. हे सदाफुलीचं झाड आहे. तर ते भाऊंना विचारलं घेऊ का, तर ते म्हणाले घेऊन जा म्हणून. ह्याची फांदी पण जगते ना रे. खूप छान असं आहे कलर. मंडळी आश्रममध्ये इथे काय आहे बघूया, फार्म हाऊस आहे. आश्रममध्ये गेलो होतो पण तिथे मीटिंग चालू आहे, तर ते म्हणाले थोड्या वेळाने या. तर बघू त्यानंतर जायला मिळते का, जायला मिळाल तर. फार्म हाऊस आहे.
काय गरज नाही.
तर आता मंदिरात चाललो आहे.
की मला माहिती आहे रस्ता.
आता आम्ही मंदिरात चाललोय. कुठे चाललोय रे?
मंदिरात साईबाबाच्या.
ह्याला सर्व माहिती आहे, कारण काही लोक नेहमी येत असतात इकडे, त्याच्यामुळे ह्याला सगळं माहिती आहे.
आता
ह्याला सगळे रस्ते पण माहिती आहे इथले. आणि ह्याला भुबू दिसलाय आणि त्याचा जीव आहे. नको त्याला, ते बिस्कुट नाही खात. ते रस्त्यात देवीचं पण मंदिर, जय भद्रकाली माता प्रसन्न असं मंदिर आहे. तर आपण ह्याला पण नमस्कार करूया, तुम्ही पण घ्या दर्शन. जय भद्रकाली माता प्रसन्न.
खूप छान असं छोटीशी मूर्ती आहे, पण खूप छान आहे.
तर इथे एक शेल्टर आहे,
आणि इथे शेल्टर आहे, ॲनिमल शेल्टर आहे इथे, डॉग शेल्टर आहे इथे आतमध्ये.
डॉग शेल्टर.
चला तर इथे आपण साई मंदिर आहे, इथे साईबाबांचं मंदिर आहे, त्या मंदिरात आलो आहे. खूप छान असं मंदिर आहे. आजूबाजूला बघा परिसर खूप छान आहे.
इथे डॉगू पण आहेत,
तर आता आपण मंदिरात जाऊ. त्या मंदिराची एंट्री आहे.
इथे डॉगू पण आहेत.
चप्पल काढा इथेच, आतमध्ये काढली तर चालते, पण आपण. आणि आता मंदिर बहुतेक बंद आहे, कारण का मला वाटतं 4 संध्याकाळी उघडतं वाटतं मंदिर, आता बंद आहे. आणि हा आपला बघा, थांब धावू नकोस, त्याला बिस्किट. हे होम आहे, म्हणजे होमासाठी केलेलं आहे. हे मंदिर बघा दोन साईड. तर आपण नमस्कार करूया.
इथे सुंदर चित्र आहे.
आणि आता मंदिर बंद आहे, इथून लांबूनच नमस्कार करूया. आपला मंदिर
घंटी वाजून.
घंटी वाजूया, घंटीचं हे दिसतंय का?
हॅलो, तर आता मी जात आहे घरी. मी घरून डायरेक्ट घरी, इथून डायरेक्ट आता मुंबईला जाणार आहे मी. पण ती घरी जाणार आहे सामान घेऊन लगेच.
बस. तर तिथे भुबू दिसत आहेत आणि ह्याला बिस्किटं घालायची आहेत. बिस्किटं घालण्यासाठी कधीपासून बिस्किटं बुबूला घालायची आहेत, बुबूला घालायचे आहेत म्हणून चाललंय. तर आम्ही दोघंच आलो आहेत, त्याचा पप्पा झोपलाय, मम्मी पप्पा झोपले आहेत. तर म्हटलं आपण फिरून येऊया. आणि टाक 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 ना लांबून, नाही खाणार ते, त्यांची पोटं भरलेली आहेत, राहू दे, ते नाही खाणार, ते खाणाऱ्याच्या ह्याच्यात नाही आहेत ते, त्याला खायला मिळतं, उपाशी नाही ते, व्यवस्थित जाऊ दे, नशिबाने खातात. शेल्टरमध्ये आवाजच नाही. मंडळी रस्त्यात जाता आता मला अबोली दिसली परत. सकाळी का तिकडचा गजरा बनवला, आता हे थोडीशी काढते एका गजऱ्यापुरती आणि घरी नेते. धर तिकडनं पकड आणि दाखव, पिशवी दे. खूप सुंदर अशी फुलं आहेत, मी काढते, गावची आठवण येते फुलं बघून. केळीच्या पानात गुंडाळायला पाहिजे म्हणजे कसं. परतीचा प्रवास, लाईन लावा. आता इथून आपल्याला तिकडे जायचं आहे मार्वे बीचला. मंडळी आता परतीचा प्रवास आहे मनोरी ते मार्वे बीच. आता घरी चालली आहे रिटर्न. तर आता मार्वे बीच.
उतरणार तिकडे मला मच्छी असते संध्याकाळची, बघू भेटली तर घेणार आहे. तर इथे खूप म्हणजे स्वस्त मिळते होलसेलमध्ये मच्छी, तर भेटली तर मी घेणार आहे. बघू आता. माझा भाऊ आणि वहिनी नाही आलेत, कारण का ते आज पण खाणार आहेत बहुतेक आणि मला घरी जायलाच पाहिजे, कारण माझ्या घरी माऊ आणि बुबूंचे हाल होतील खाण्यापिण्याचे. आज काल मुलगी होती, आज मुलगी पण लवकर आली ऑफिसमध्ये आणि मग परत उद्या तर ती ऑफिसला जाणारच, त्यामुळे मला आज जायलाच पाहिजे. ते राहिले, मी निघाले. तर बघू आता मच्छी जर मला भेटली तर तुम्हाला मी शेअर करेनच. चला तर मच्छी आहे म्हणजे 400 रुपये वाटा सांगते. पापलेट 12 आहे. कोलंबी बघा खूप मोठी आहे मस्त. तर भारी 200 रुपये वाटा.
200चा वाटा आहे.
घे, थांबा एक मिनिट.
कमी करणार.
पापलेट आणि कोलंबीच आहे, बाकी काहीच नाही आहे.
हो ताई, 300 ला देते. गाय.
ही छोटी वाटतात, ही मोठी वाटतात.
देव तुला. मग ते मोठ्याचा भाव बघ.
हे कितीला आहे?
ती सगळे 1000 हजार रुपये.
हे कितीला? 1000. हे 1000 रुपये वाटा.
वावर ये.
बोनी करते या ने या.
200ला द्या, चला.
हो, तुम्हाला असंच का बोनीचा टाइम असल्या एवढस 12 पीस आणताई.
12 आणखी 200ची पापलेट आण. 12.
दोन वाटे घे.
हा 300 द्या, चला.
700 रुपयाचे दोन वाटे घे.
किती?
अजून एक असा बनवते.
नको नको, आम्ही नको, 300 300 एकच.
एकच पाहिजे दे का पिशवी दे, पिशवी दे.
3 माणसं आम्ही, जास्त माणसं नाही.
तुला कोलबी घे दोन्ही.
350 दे.
नाही नाही, 300 बरोबर आहे.
कोलबी दोन्ही.
ते किती 200 रुपये बोलताय ना पण.
हा, दोन्ही चारी घेशील का दोनच पाहिजे? दोन्ही घे, 350.
काय
एकच लावते.
टाक मध्ये.
टाकलात नाही एक पापलेट?
पापलेट मोजून येतात ताई, आम्हाला पण नाही.
हे कसे मला 2 वाटे 300?
दोन नाही, 350 बघ तुला एवढं.
नाही हो, 300 बरोबर आहे.
देस 300.
तर दोघांचे 600 रुपये बरोबर आहे, द्या.
घे अशी घे.
संपले पैसे तिकडे.
अशी बोनी कर ना कामाला तुला आठवण आली पाहिजे.
ती लवकर संपू दे.
हो, होणार तुमचा धंदा बरोबर, भरपूर येणार आठवण. आम्ही येत राहते कांजूर मार्गला, परत कधी येईन माहित नाही बाबा.
आलीच पाहिजे. कधीतरी ये, कधीतरी येशील.
दुसरी काहीच नाही मच्छी. मांदेले बिंदेले कुठे भेटेल हो?
मांदली बोंबील नाही र, नाही ग ताई.
मांदेली नाही.
कोलबी बघ मग.
किती रुपये वाटा दिला? 200 रुपये वाटा होता, तर त्यांनी मला 2 वाटे 300ला दिले.
200 रुपये
तिच्या.
खूप छान अशी मच्छी आणि ताजी ताजी समुद्रातनं आलेली आणि खूप मोठी आहे एकदम ताजी, फडफडीत त्यांच्यासारखी.
ताजे आहे एकदम बाई.
त्या पण तशाच मस्त एकदम फडफडीत आहेत एकदम.
फडफडीत आहे.
बघा आहेच.
झूम केला.
मंडळी काय झालं, मी आली, मच्छी वगैरे आणली होती, तर ती मच्छी वगैरे सगळी फ्रीजमध्ये वगैरे ठेवली. आणि त्याच्यानंतर मग जेवण तर तिकडनं मी आणलं होतं. मुलगी होती घरी, तिचा पप्पा तर नाही आला आज, तर तिला मग जेवण मी घेऊनच आली होती. काल आज दुपारी जेवलो ना, तिथे जेवण उरलं होतं, चिकन वगैरे भात वगैरे सर्व, तर ते मी घेऊन आली पार्सल आणि मग तिला ते जेवायला दिलं. आणि आल्यानंतर मग बुबूंचं पण जेवण मी बनवलं, ते थंड करत ठेवलं आणि आता जेवायला वाढते, तर त्यांना जेवायला देते. तर म्हटलं शेवट करूया व्हिडिओचा, कारण खूप वाजले, 10:30 वाजले आहेत, तर त्यांना पण बिचाऱ्यांना भूक लागली असेल, तर त्यांना जेवायला द्यायच्या होतं. म्हटलं व्हिडिओ संपूया. तर व्हिडिओ खूप दमली आहे मी आणि आता व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.